Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये डेली वेअरसाठी ब्युटिफुल साड्यांचे सध्या फॅशनमध्ये असलेले नवीन पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल प्रिंटेड शिफॉन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्रिंट वर्कमध्ये आणि जरी वेविंगच्या टचअपमध्ये येतात. या साड्या अतिशय सॉफ्ट असून लाईटवेट आहेत. रेनबो जरी लायनिंग संपूर्ण साडीवर असल्याने या साड्या आणखीनच क्लासी वाटतात. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो आणि या साडीच्या पदराला गोंडीही दिलेली आहेत. या साड्यांमध्ये सर्वच गडद आणि फ्रेश कलर अवेलेबल आहेत. या साडीची किंमत 900 ते 1000च्या दरम्यान आहे. डेली वेअर साड्यांमध्ये नेहमी असे गडद कलर निवडा, कारण डेली आपण फारसा मेकअप करत नाही आणि डेली वेअर साड्या या डल कलरच्या निवडल्या तर ओव्हरऑल लुक देखील डल दिसायला लागतो. त्यामुळे फ्रेश आणि अट्रॅक्टिव्ह पॅटर्नच्या अशा साड्या तुम्ही डेली वेअरसाठी निवडा. सध्या अशा प्युअर शिफॉनच्या लहरिया पॅटर्नच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉन्ट्रास्ट क्रोशिया लेस साडीच्या बॉर्डरला दिलेली आहे आणि या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. डेली वेअर साड्यांमध्ये अशा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पॅटर्नच्या साड्याही खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. त्यामुळे या अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही डेली अट्रॅक्टिव्ह आणि मॉडर्न दिसण्यासाठी नक्कीच निवडू शकता. तसेच डेली वेअरसाठी कॉटनच्या साड्या तर सर्वात बेस्ट असतात. सध्या अशा मॉडेल कॉटन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर बाटिक प्रिंट असून सेक्विन वेविंग डिझाईन संपूर्ण साडीवर पाहायला मिळते. या साडीचा बॉर्डर जरी वेविंगमध्ये असल्याने या साड्या आणखीनच एलिगेंट आणि क्लासी वाटतात. या साडीसोबत डिजिटल प्रिंट वर्कचा ब्युटिफुल ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स आहेत आणि हे चारही कलर खूपच अट्रॅक्टिव्ह आहेत. मॉडर्न आणि गॉर्जियस लुकसाठी तुम्ही अशा स्टायलिश पण तितक्याच आरामदायी असणाऱ्या साड्यांची नक्कीच निवड करू शकता. सध्या ब्युटिफुल अशा फ्लोरल डिजिटल प्रिंटच्या सॉफ्ट शिफॉन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर मल्टी कलरमध्ये केलेले फ्लॉवर प्रिंट खूपच आकर्षक दिसत आहे आणि साडीचा बॉर्डरला फॅन्सी लेस असून स्वरोस्की डायमंड वर्कमध्ये ह्या संपूर्ण साड्या येतात. आणि सध्या तर फ्लॉवर प्रिंट साड्यांचा ट्रेंड जबरदस्त सुरू आहे. सध्या अशा न्यू सॉफ्ट कॉटन क्रेप साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या अतिशय सॉफ्ट असून न्यू स्टाईल बाटिक प्रिंटमध्ये आहेत. या साडीसोबत पोल्का डॉट प्रिंट वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. जास्त वयाच्या स्त्रियांवर अशा साड्या खूपच सूट होतात आणि खूप आकर्षक दिसतात. सध्या कॉटन साड्यांमध्ये देखील अनेक फॅन्सी आणि सुंदर पॅटर्न पाहायला मिळतात. मसलिन कॉटन आणि कॉटन सिल्क साड्यांचे पॅटर्नही सध्या खूप जास्त डिमांडिंग आहेत. त्यामुळे मसलिन कॉटन आणि कॉटन सिल्क या फॅब्रिकच्या साड्यांमध्ये भरपूर न्यू कलेक्शन मार्केटमध्ये आलेले आहे. डेली रिच आणि रॉयल लुकसाठी तुम्ही अशा साड्यांची नक्कीच निवड करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये अशी भरपूर साड्यांची कलेक्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या साड्यांची किंमत 900 ते 1200च्या रेंजमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, सध्या फॅशनमध्ये आणि ट्रेंडमध्ये असलेल्या डेलीवेअर साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आज मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. या व्हिडिओमधील मॉडेल कॉटन आणि मसलिन कॉटन साड्या आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही चॅनलवरील शॉर्ट्स व्हिडिओ नक्कीच चेक करून व्हॉट्सॲप करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.